Modi साहेब आणि NDA पुन्हा एकदा सत्तेवर येते याचं इंडिकेशन देणारे आहेत.
एक्झिट पोलनुसार एकीकडे महायुतीला मोठं यश मिळत असल्याचं स्पष्ट होत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी Deepak Kesarkar सर आहेत. सर, एकीकडे महायुतीला मोठं यश मिळत असल्याचं एक्झिट पोलमधून जे आहे ते स्पष्ट होत आहे. सध्या काय भावना आहेत?
मोदी साहेबांनी जी देशासाठी कामगिरी केलेली आहे ती लोकांना पसंत आलेली आहे आणि त्याच्याचबरोबर प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामुळे चांगला असा रिस्पॉन्स संपूर्ण भारताच्या जनतेने दिलेला आहे. आणि ज्या प्रकारे विश्वामध्ये त्यांनी भारताचं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर ही कामगिरी सर्वांनाच अतिशय आशादायी आणि सुखदायी वाटेल. अर्थात जरी फायनल रिझल्ट यायचा असेल तरी एक्झिट पोलचे निकाल हे 100% मोदी साहेब आणि NDA पुन्हा एकदा सत्तेवर येते याचं इंडिकेशन देणारे आहेत.
पण कुठेतरी धाकधूक वाटते का? कारण की कसं आहे की शेवटच्या टप्प्यापर्यंत जे आहे ते नावं घोषित होत नव्हती, त्याच्यामुळे चिंता वाटते का अशा अनेक लोकांसंदर्भात?
काय महाराष्ट्रामध्ये असं आहे की एक्झिट पोलमध्ये जरी वेगवेगळ्या फिगर्स दिलेल्या आहेत तरी कुठल्याही परिस्थितीत 35च्या खाली आम्ही जाणार नाही. त्याच्यामुळे आमचं जे टार्गेट 41चं होतं, मोदी साहेबांची लाट संपूर्ण भारतामध्ये आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये इतर काही गोष्टी जसं सहानुभूतीची लाट आहे किंवा फतवे काढले गेले, हे काही महाराष्ट्राला नेहमीच नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अशा तऱ्हेने कधी फतवे काढले गेले नाहीत आणि त्याच्यामुळे जे पोलरायझेशन झालं निश्चितपणे हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आणि बाळासाहेबांनी जे कामगिरी केलेली होती मुंबईमध्ये ती संपूर्ण पुसून काढण्याचं काम हे उबाठाकडून झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी हे करायला पाहिजे होतं की नाही हे एक वेगळा भाग असतो. परंतु ज्यावेळेला तुम्ही मुंबईला शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक लढा देता आणि तो लढा ज्यावेळेला बाळासाहेबांसारख्या एका महान व्यक्तीने दिलेला असतो त्यावेळेला तो लढा संपवण्याचं काम होता कामा नये असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे निवडणुकीचा निकाल काही आला तरी हे पोलरायझेशन झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो काय फरक पडलेला आहे तो काय परमनंट नाही, कारण असं पोलरायझेशन होतं हे ठराविक भागामध्ये होत असतं आणि त्याच्यामुळे असेंब्लीच्या जास्तीत जास्त 10-15 सीटवर ह्याचा परिणाम होऊ शकतो. परंतु ज्यावेळेला लोकसभा असते त्यावेळेला मोठे मतदारसंघ असतात आणि त्याच्यामध्ये जी एकंदर संख्या असते त्याचं पोलरायझेशन हे ना तर महाराष्ट्राच्या हिताचं आहे ना देशाच्या हिताचं आहे. देश एकसंघ राहायला पाहिजे, त्याच्यामुळे सर्व समाजांची समान भूमिका पाहिजे ही गरज असते आणि ती व्हायला पाहिजे तर महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्यामध्ये हे घडायला नको होतं आणि त्याच्यामुळे याची रीतसर कंप्लेंटसुद्धा मी पोलीस डिपार्टमेंटकडे आम्ही आमच्या पक्षाने दिलेली आहे आणि कारण आम्ही ती पत्रच त्यांना सादर केली ज्याच्यामध्ये अशा तऱ्हेचे फतवे होते.
पण तुम्हाला वाटतं का म्हणजे फतवे निघाले किंवा ज्या पद्धतीची सहानुभूतीची लाट बघायला मिळाली याचा कुठेतरी परिणाम या लोकसभेमध्ये दिसून येतोय?
बघा, हा परिणाम किरकोळ असू शकेल, हा काय परमनंट परिणाम नाही. परंतु मोदी साहेबांची जी लाट संपूर्ण भारतामध्ये दिसते तशीच ती महाराष्ट्रामध्ये 100% असणार आणि ही सुप्त लाट असते, हे दिसत नाही, ते आपल्याला प्रत्यक्ष काउंटिंगच्या वेळेला दिसेल. आणि त्याच्यामुळे तसं असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पूर्वीसारखंच म्हणजे 41+ येणं अशक्य नाही आहे. महाराष्ट्राच्या विशिष्ट परिस्थिती लक्षात घेऊन हे exit poll असतात, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा सर्वसामान्य लोकांनी मोदी साहेबांच्या प्रती त्यांचं जे प्रेम आहे, विश्वास आहे, तो सुद्धा निश्चितपणे रिफ्लेक्ट मतपेटीतून होईल याची मला खात्री आहे. थोड्याशा आमच्या सीटसुद्धा काही ठिकाणी खूप उशिरा जाहीर झाल्या, त्याचासुद्धा परिणाम अर्थात थोडाफार होतो, कारण लोकांची अपेक्षा असते लोकशाहीमध्ये की आमच्या प्रतिनिधीने आम्हाला येऊन भेटलं पाहिजे.
मग ती भेट झाली नाही. उदाहरणार्थ वायकरांची सीट जी आहे ती उशिरा घोषित केली किंवा नाशिकची सीट उशिरा घोषित केली. तुम्हाला वाटतं म्हणजे यामिनीताईंची त्याच्यामुळे कुठे परिणाम जो आहे तो सध्या शिंदे गटाला याचा धक्का बसू शकतो किंवा परिणामाला सामोरं जावं लागू शकतं?
यामिनीताईंची उशिरा घोषणा. हे बघा, असं आहे की मुळातच सहानुभूतीची लाट क्रिएट करत असताना अनेक खोट्या गोष्टी सांगितल्या आहेत, ते पूर्णपणे खोटं होतं, पण खोटं असताना सुद्धा 10 वेळा खोटं बोललं की लोकांना खरं वाटायला लागतं. ह्याला गोबेल्स नीती म्हणतात आणि गोबेल्स नीतीचं उत्कृष्ट उदाहरण हे आदित्य ठाकरे आणि त्यांचा तरुण कंपू आहे हा आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की गोबेल्स इतिहासामध्ये टिकू शकला नाही, ही लोकंसुद्धा नाही टिकू शकणार, खोटं बोलून नाही टिकू शकत. तुम्ही ज्यावेळेला लोकांना दुखावता आणि त्याच्यासाठी आमदार खासदार तुम्हाला सोडून जातात त्यावेळेला आपली चूकसुद्धा मान्य केली पाहिजे, आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्याच्याऐवजी यांनी काहीतरी लाच घेतली आणि ते दूर झाले असं म्हणणं हे त्या लोकांना किती त्रासदायक असतं. एखादा मनुष्य अशा परिस्थितीमध्ये खोट्या बदनामीमुळे आत्महत्यासुद्धा करू शकतो, कारण लोक सेन्सिटिव्ह असतात. वर्षानुवर्ष त्यांनी लोकांची सेवा केलेली असते, त्याला ते आमदार होऊ शकतात, नुसत्या पक्षाच्या चिन्हावर आमदार होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं की हा जो खोटा प्रचार झाला हा महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारा होता. आपल्या आजोबांनी जे काही कमावलं ते आपण गमावण्यासाठी कुठल्याही लोकांबरोबर आघाडी करायची आणि जे कमावलं ते गमावून बसायचं. गमावल्यामुळे तात्पुरते 1 2 4 सीट येतील, परंतु ते परमनंट डॅमेज होणार आहे. आणि हे आम्ही पुढच्या इलेक्शनपर्यंत प्रत्येक शिवसैनिकापर्यंत पोहोचू की काय बाळासाहेबांनी घडवलं आणि काय ह्या लोकांनी गमावलं, हे आम्ही प्रत्येक शिवसैनिकापर्यंत पोहोचू.
पण या निवडणुकीच्या आधी पडद्यामागे काही एकत्र येण्यासंदर्भातल्या गोष्टी सुरू असल्याची देखील माहिती मिळते. यात कितपत तथ्य आहे? कारण उद्धव ठाकरे NDA मध्ये जॉईन होण्याची अपेक्षा बाळगून आहेत अशी देखील माहिती सध्या मिळते.
ते जॉईन व्हायचं आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु इलेक्शनच्या पूर्वीची माहिती मला होती की ते पंतप्रधान महोदयांना भेटू इच्छित होते आणि तसे निरोप ज्या लोकांकडून गेले त्या लोकांच्याकडून शेवटी ह्या बातम्या लपून राहत नाही आणि ह्याला काही प्रूफसुद्धा नसतो. मी आज सांगितलं म्हणजे प्रूफ आहे असं बिलकुल नाही, परंतु 100% त्यांनी मोदी साहेबांची भेट मागितलेली होती, भेट त्यांना मिळाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्याला आपल्याला माहिती आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी थेट टीव्हीवरच सांगितलेलं आहे की आपण त्यांना विचारलं की तुम्ही ह्याच्यानंतर जाणार नाही हे कशावरून, त्याला त्यांनी तशी गॅरंटी दिली नाही. म्हणून तर प्रकाशराव आपल्याला माहिती आहे की एक अपराईट मनुष्य आहेत आणि स्वतःच्या तत्व सोडून ते काहीच नाही करत, त्याच्यामुळे त्यांची आघाडी होऊ शकली नाही त्या ठिकाणी. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर काही कॉमेंट करण्या एवढा मी मोठा नाही, परंतु भेट घेण्याचा प्रयत्न झाला होता ही वस्तुस्थिती आहे. आणि इलेक्शननंतर काय करायचं हा काय आमचा प्रश्न नसतो. शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत आणि वरिष्ठ आहेत, मोदी साहेब आहेत, अमित शहा साहेब आहेत, हे लोक सगळे निर्णय घेत असतात. परंतु मला वाटतं की ज्या प्रकारची भाषणं झाली त्या पार्श्वभूमीवर आता त्यांना माफ करणं हे कितपत घडेल असं मला वाटत नाही. कारण सातत्याने बोलायचं आणि ते सुद्धा मोदी साहेबांच्या विरोधात बोलायचं कारण नसताना, कारण काहीच नाही आहे, पर्सनल एनिमिटी असल्यासारखं ज्या पद्धतीने टीका झाली ती टीका चुकीची होती असं मला वाटतं. त्याच्याचबरोबर मुंबईचं जे एकंदर स्वरूप आहे त्याच्यापर्यंत आजपर्यंत मराठी किंवा गुजराती हा वाद कधीच झाला नव्हता. वाद करताना समाजामध्ये जर वाद केला आणि मराठी गुजराती हा सुद्धा वाद निर्माण केला, कशासाठी? जिंकण्यासाठी. शेवटी मुंबईचं स्ट्रक्चर असं आहे की हे द्विभाषिक राज्य होतं. द्विभाषिक राज्य असल्यामुळे नेहमीच आपण बघा की महायुतीमध्ये मराठी आणि गुजराती कायम एकत्र राहिले आणि त्याच्यावर इतर लोकच राहिले, म्हणून महायुतीला नेहमीच यश मुंबईमध्ये होत आलं. हे असं कधीही झालेलं नाही आहे, कारण भाजपमध्ये सुद्धा मराठी आहेतच ना, आमच्या सेनेमध्ये मराठी आहेत. मराठी गुजराती हा वाद हा सुद्धा मुंबईच्या फारसा हिताचा आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
सर, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. तुम्ही म्हटलं की आधी जे आहे ते नरेंद्र मोदी यांना भेटण्यासंदर्भात उद्धव ठाकरे इच्छुक होते, पण ते भेट होऊ शकली नाही. आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीची भाषणं प्रमोशनला झाली, म्हणजे अगदी लोकसभेच्या प्रमोशनमध्ये ज्या पद्धतीची भाषणं झाली, कुठेतरी दरवाजे बंद झालेत का NDA साठी उद्धव ठाकरेंचे?
नाही, ह्याच्यावर मी कॉमेंट करणं मॅडम योग्य ठरणार नाही. हे वरिष्ठांचे निर्णय असतात आणि शेवटी असं आहे, यायचं असलं तरी शिंदेसाहेबांचं नेतृत्व राहणारच आहे, मुख्यमंत्री ते राहणार आहेत. बाळासाहेबांनी जी परंपरा ठेवलेली होती की आपण पक्षप्रमुख म्हणून आपण पक्षावर नियंत्रण ठेवायचं, सत्तेमध्ये जायचं नाही, हे त्यांच्याकडून घडवण्यात आलं. खरं तर ते सुद्धा सत्तेत गेले असते स्वतःहून असं मला स्वतःला वाटत नाही. आणि त्याच्यामुळे आज तर आम्ही सगळे वेल सेटल्ड आहोत महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राची वेगवान प्रगती चालू आहे. महाराष्ट्र तो दुसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर फेकला गेलेला होता, तो पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकावर आला. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पहिल्या क्रमांकावर आला, गुंतवणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावर आला. ही महाराष्ट्राचीच घोडदौड चालली पाहिजे, हे काय आमचं पर्सनल हे नाही.
ज्या पद्धतीने फडणवीस साहेब, शिंदेसाहेब आणि आता अजितदादा एकत्र काम करतात, त्याच्यामुळे निश्चितपणे विकासाची गंगा महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. हे पोलरायझेशन वगैरे किंवा हे फतवे वगैरे लोकसभेमध्ये काम करतात, विधानसभेमध्ये 8-10 सीट निवडून येण्याच्या पलीकडे ह्या फतव्यांचा काय उपयोग नसतो.
सर, एकूण जर बघितलं तर सध्या ज्या पद्धतीचा exit poll बघायला मिळतोय त्याच्यामध्ये शिंदे गटाला 10च्या आतमध्ये सीट मिळतील असं देखील वक्तव्य केलं जातंय, असं भाष्य केलं जातंय. याला काय म्हणा?
एक गोष्ट अशी आहे की मला जर विचाराल तर मला जे काय कळतं किंवा माणसाला प्रत्येकाला स्वतःचं एक इंट्युशन असतं, मला असं वाटतं की 11 सीट हे आमच्या निश्चितपणे येतील आणि त्याच्यामुळे दोन पक्षामध्ये विभागणी झाल्यानंतर एकाच पक्षाची दोन थोडाफार परिणाम होतोच, कारण कार्यकर्ते विभागले जातात. परंतु शिंदेसाहेबांनी ज्या प्रकारे नेतृत्व केलं, ज्या प्रकारे ते लोकांपर्यंत पोचलं, त्याचा 100% आम्हाला महाराष्ट्रामध्ये बेनिफिट होईल याची मला खात्री आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते. खरं तर उठाव केल्यानंतरची ही पहिली मोठी निवडणूक होती लोकसभेची. आता विधानसभा निवडणूक जी आहे ती अगदी तोंडावर येऊन पोचली आहे. कशा पद्धतीचं एक तुमचं वागणूक असेल किंवा कशा पद्धतीचं प्लॅनिंग असेल, कारण की लोकसभेवर अवलंबून विधानसभेचं खरं तर रणनीती तशी आखली जाते. तुम्हाला धाकधूक वाटते कारण का लोकसभेची?
हे बिलकुल मॅडम, हे योग्य नाही. कारण बघा, मागच्या वेळेला काँग्रेसच्या जर जागा आलेल्या असतील एवढ्या 40-45 ज्या काय आल्या किंवा राष्ट्रवादीच्या आल्या असतील, यांना ह्याच्यापैकी 35 मतदारसंघामध्ये ते मागे होते, बरोबर? म्हणजे जवळजवळ 70% मतदारसंघामध्ये मागे होते, परंतु त्यांना विधानसभेमध्ये सीट मिळाल्या. का मिळाल्या? तर लोकसभेच्या आणि विधानसभेचं कॅल्क्युलेशन वेगवेगळं असतं. हे कॅल्क्युलेशन वेगळं असल्यामुळे त्यांना जागा 2019मध्ये सुद्धा मिळू शकल्या. 2019मध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. काँग्रेसची फक्त एक सीट आली होती आणि तीसुद्धा बाहेरून आयात केलेला उमेदवार होता आणि ती सीट त्या ठिकाणी निवडून आले होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा व्यक्तिगतसुद्धा त्या मतदारसंघावर होल्ड होता. त्याच्यामुळे लोकसभेसारखीच विधानसभेला लागतं असं काय नाही, पण आमची लोकसभेमध्ये मेजॉरिटी असल्यामुळे ही मेजॉरिटी विधानसभेमध्ये खूप वाढेल. कारण हे जे फतव्याचा इफेक्ट होत नाही, फतवे हे लिमिटेड भागासाठी इफेक्टिव्ह ठरतात. ज्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन आहे तिथंच. आणि आम्ही ह्या फतव्याबद्दल लेखी कंप्लेंट दिली, इलेक्शन कमिशनकडे दिली, पोलिसाकडे दिली, कारण ते लेखी आम्ही त्यांची पत्र सादर केलेली आहेत. त्याच्यामुळे हा प्रकार काय महाराष्ट्राला शोभणारा नाही, परंतु यालासुद्धा आम्ही पुढच्या काळामध्ये तोंड देऊ.
जसं एक शेवटचं विचारते की जसं ज्या पद्धतीनं खरं तर आपण सांगितलेलं आहे की लोकसभेचं गणित वेगळं असतं आणि विधानसभेचं गणित वेगळं असतं, मग हे गणित जे विधानसभेचं आहे ते सोडवताना महायुती आणि महाविकास आघाडी हे गणित सारखंच असेल की त्यातही काही बदल घडतील?
ते आम्हाला मॅडम आता प्रत्यक्ष रिझल्ट यायचा आहे, याच्यामध्ये तर आम्ही बहुमतामध्ये असणार आणि विधानसभेमध्ये आम्ही प्रचंड बहुमतामध्ये असणार, कारण आमच्याकडे विनिंग कॅन्डिडेट आहेत. शेवटी विनिंग कॅन्डिडेट हे विधानसभेमध्ये चालतात, त्याच्यानंतर विकास हा मुद्दा असतो, विधानसभेमध्ये इतर मुद्दे नसतात. आणि महाराष्ट्रामध्ये दुसरं एक घडलेलं होतं की अगदी इलेक्शनच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा वाद होता. मराठा आरक्षण हे शिंदेसाहेबांनी दिलं, परंतु काही दाखल्यांच्या संदर्भात काही हे निर्माण केलं, त्यामुळे दोन्हीकडची माणसं दुखावली गेली. ज्या प्रकारे मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुणबी दाखल्यांसाठी आग्रह धरण्यात आला, त्या पार्श्वभूमीवर OBCमध्ये असलेले कुणबीसुद्धा दुखावले गेलेले होते. म्हणजे दोन्हीकडचे लोक दुखावले आणि ह्याला आम्ही काही कारणीभूत नव्हतोच, मागण्या होत्या कोणाकडून तरी. आणि मग अशा वेळेला काही हे एक्सेप्शनल अशी सिच्युएशन क्रिएट होते आणि हे एक्सेप्शनल सिच्युएशन क्रिएट होते त्याच्यावर सुद्धा सोल्युशन्स असतात. परंतु अगदी इलेक्शनच्या तोंडावर झाल्यामुळे दोन्हीकडची नाराजी ही सुद्धा आम्हाला समोर जायला लागलं. ही वस्तुस्थिती आहे. त्यांना तर काहीच नव्हतं, त्यांना काही समाजासाठी करायचं नाही आहे, त्यांना काय महाराष्ट्रासाठी करायचं नाही आहे, त्यांना फक्त त्यांचे पक्ष टिकवणं एवढीच कामगिरी त्यांच्यासमोर होती. त्याच्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये जे काही चांगलं केलं गेलं ते आदरणीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादांनी करण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणसुद्धा दिलं आणि त्याच्याचबरोबर दुसरा जो आग्रह आहे त्या संदर्भात जो काय निर्णय होईल तो पुढच्या काळात होईल. परंतु ह्याच्यामध्ये OBC आणि मराठा हा जो संघर्ष निर्माण केला गेला महाराष्ट्रामध्ये, ही एक राजकीय चाल होती आणि त्या राजकीय चालीचा थोडाफार परिणाम हा होतो, प्रत्येक इलेक्शनवर होत असतो. त्यामुळे काय खूप गोंधळून जाण्याची परिस्थिती असं मला स्वतःला वाटत नाही.
पण मग गणित विधानसभेचं आणि लोकसभेचं जे वेगळं असतं ना, ते महाविकास आघाडीचं गणित आणि महायुतीचं गणित हे विधानसभेमध्ये तसंच बघायला मिळेल की त्यात बदल घडतील, महाविकास आघाडीमध्ये बदल घडतील असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, महायुती जी आहे ती सत्तेवर येणारे उघड आहे, म्हणून आजही मेजॉरिटी आहे, पुढे सुद्धा आमचीच मेजॉरिटी राहणार. त्यांची जी काही स्वप्न आहे ती स्वप्न स्वतःचा पक्ष पुरवण्यापुरतं होतं. म्हणून तर त्यांना बघितलं आपण की आंबेडकर साहेबांसारख्या एका महान व्यक्तीने त्यांच्यावर असलेली युती का तोडली? त्यांना गॅरंटी नव्हती की हे कुठल्या बाजूने राहतील. त्याच्यामुळे जे सत्तेत येतील त्यांच्यावर ते जाण्याची त्यांची स्ट्रॅटेजी आहे. आणि एकदा सत्ता आली मोदी साहेबांची की मग हे जे काय सगळं केलेलं होतं, हे पोलरायझेशनचे प्रकार, हे सगळे विरघळून जातील.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की या ठिकाणी केसरकर यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की लोकसभेची निवडणूक जी आहे ती तर झालेली आहे, मात्र ज्या पद्धतीनं शिवसेना शिंदे गटाने उशिरा उमेदवार घोषित केले त्याचा कुठेतरी फटका जो आहे तो या निवडणुकीमध्ये शिंदे गटाला बसण्याची शक्यता त्यांनी या ठिकाणी वर्तवलेली आहे. याशिवाय 11 उमेदवार जे आहेत ते शिंदे गटाचे निवडून येतील असा ठामपणे विश्वासही केसरकर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला बघायला मिळतो आहे. तसेच लोकसभा निवडणुकीच्या नंतर विधानसभा निवडणूक जेव्हा येईल त्यावेळेस नक्कीच महाविकास आघाडीचं गणित जे आहे ते वेगळं दिसून येईल, कारण प्रत्येकजण या ठिकाणी जे आहे ते स्वतःच्या पक्षासाठी काम करत होता, त्यामुळे गणित हे नक्कीच वेगळं दिसून येईल असा ठाम विश्वास जो आहे तो या ठिकाणी केसरकर यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन नितीनसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.